मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मी दरवर्षी रक्तदान करू शकतोय, म्हणजे काय आता माझा मित्राची डेट झाली, ते काय परत येऊ शकणार नाही. मी वाढदिवसानिमित्त ह्याच्यासाठी दरवर्षी रक्तदान करू शकतोय, पण माझा मित्र शस्त्रक्रियेमध्ये म्हणजे रक्त न मिळण्यामध्ये त्याची डेट झाली, पण ते मला परत मित्र मिळू शकत नाही. त्यामुळे मी त्यासाठी हा उपक्रम राबवला आहे. त्याचा ॲक्सिडेंट झाला होता, रक्त जास्त वाया गेलं होतं. हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडमिट होऊन थोडा वेळ गेला. आम्ही सह्याद्री हॉस्पिटल रक्त आणायला गेलो, मिळलं नाही तिथं टायमिंगला. त्याने थोडं पैशाचा इश्यू वगैरे हे ते महागारी येस्तोर आमच्या मित्राची डेट झाली.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. रक्तदान करा, मानवतेला प्रमोट करा. टेंभुर्णी शहरामध्ये असणारा जे हायवेला हॉटेल म्हसोबाची जत्रा मटण खानावळ आहे, थोडं ढावरा पद्धत चांगल्या पद्धतीचं जेवण या ठिकाणी मिळतं, व्हेज नॉनव्हेज असेल. आणि महाराष्ट्रामध्ये एक उभारी घेणारं हॉटेल, या हॉटेलच्या माध्यमातून रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. मटन चिकन खावा, बिर्याणी खावा, मटन खावा, काय पाहिजे ते खावा, पण रक्तदान करा. आणि रक्तदान शिबिर का आयोजित केलेलं आहे, येथील जे फडतरे आहेत यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. पाठीमागच्या बाजूला तर ग्रामीण लोक दिलेलं असं हे हॉटेल म्हसोबाची जत्रा आणि त्यांनी रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे. का तर रक्तदानाचं आयोजन केलं तर खरं तर रक्तदान हे ज्या केल्यानं एखाद्याचा जीव वाचू शकतो, अवघड शस्त्रक्रिया असतील आणि शेवटी माणसाला माणसाचं रक्त उपयोगाला येतं. कारण रक्ताला जात नसते, माणसाला जशी जात आहे तशी रक्ताला अजिबात जात नसते. कारण आपल्याला जर अवघड शस्त्रक्रिया असेल त्यावेळेस आपण विचारत नाही की हे कुठल्या जातीचं रक्त आहे. तर का हा उपक्रम आयोजित केलेला होता? आपण हॉटेल म्हसोबाची जत्रा मटण खानावळ आहे, त्याचे जे प्रोप्रायटर आहेत फडतरे यांना आपण अधिक जाणून घेणार आहोत. माणसाला माणसाचं रक्त उपयोगाला येत असतं आणि हॉटेल म्हसोबा जत्रा शैलेश फडतरे आपल्यासोबत आहेत. खरं तर एक मानवता दृष्टिकोन ठेवून रक्तदान शिबिराचं आयोजित केलेलं आहे. दादा, काय सांगाल की काय संकल्पना होती की रक्तदान शिबिराचं तुम्ही आयोजन केलेलं आहे?
संकल्पना आपल्या काहीच डोक्यात नव्हती. मागच्या दोन दिवसात मी पुण्याला गेलो माझ्या एक मित्राला, म्हणजे आपले जवळचे होते बघायला, रिलेटिव्ह असल्यामुळे बघायला गेलो. अक्षरशः ॲक्सिडेंट झाला होता, रक्त जास्त वाया गेलं होतं. हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडमिट होऊन थोडा वेळ गेला. आम्ही सह्याद्री हॉस्पिटल रक्त आणायला गेलो, मिळलं नाही तिथं टायमिंगला. त्याने थोडं पैशाचा इश्यू वगैरे हे ते महागारी येस्तोर आमच्या मित्राची डेट झाली. त्यामुळे मी संकल्पना लगेच दुसऱ्याच ठेवली, आपल्या इथून रक्तदान चालू करायचं आजपासून, म्हणजे आपण केलं तर अजून लोक करतील ह्या हिशोबाने, दुसरं काहीच करणार. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मी दरवर्षी रक्तदान करू शकतोय, म्हणजे काय आता माझा मित्राची डेट झाली, ते काय परत येऊ शकणार नाही. मी वाढदिवसानिमित्त ह्याच्यासाठी दरवर्षी रक्तदान करू शकतोय, पण माझा मित्र शस्त्रक्रियेमध्ये म्हणजे रक्त न मिळण्यामध्ये त्याची डेट झाली, पण ते मला परत मित्र मिळू शकत नाही. त्यामुळे मी त्यासाठी हा उपक्रम राबवला आहे, रक्तदान शिबिर. त्यामुळे मी केला आहे. आणि माणसानी माणुसकी जपा, प्रत्येकाने जोवर आहे तोवर माणुसकी एकदम जीवाभावासारखी जपा. मित्र फ्रेंड एकदम काळजासारखे जपले पाहिजेत. माझा मित्र गेला, आधी रक्त वगैरे मिळालं असतं तर विषय नव्हता, पण जे दुःख झालं त्यासाठी खूप म्हणजे खूप वाईट वाटत आहे. माझ्या मित्राला भावपूर्ण श्रद्धांजली.
रक्तदान करा आणि मानवतेला प्रमोट करा हा पण संदेश देत आहे. रक्तदान सकाळपासून किती जणांनी केलेलं आहे आणि काय स्कीम राबवण्यात आलेली आहे?
रक्तदान शंभर प्लस झालेलं आहे आता.
बर
अजून टाइम आहे आपल्याकडं, सात आठ पतोर चालेल, दीडशे पतोर जाईल सरासरी.
बर बर काय वाटलं आपल्याला मित्रामुळं रक्तदान कर?
हा मित्र म्हणून म्हणलं याला आपण आपण एवढं सर्कल असून आपल्याला मिळत नाही म्हणल्यावर गरीब जनतेचं काय असेल, रक्त देत नसेल किंवा क कमी असेल, महाराष्ट्रात काय माहिती नाही, कमी असेल, त्यामुळे म्हणलं आपण संकल्पना चालू करू रक्त.
रक्ताचं महत्त्व ज्यावेळेसच कळतं ज्यावेळेस अवघड शस्त्रक्रिया असतात आणि एखादं रक्त जर आपल्याला त्या रक्तगटाचं जर नाही मिळालं तर अक्षरशः जीवसुद्धा जाऊ शकतो. त्यामुळं खरं तर प्रत्येकानेच आपलं एक कर्तव्य आहे की रक्तदान करा आणि पुण्य मिळवा, कारण रक्तदानासारखं कुठलंही महान दान या ठिकाणी नाही. आपण जेवण केलं तर दोन मिनिटात किंवा संध्याकाळी ते काम होते, परंतु रक्तदान केलेलं आयुष्यभर ते लक्षात राहणार आहे. त्यामुळं रक्तदान हे आपण करा, दुसऱ्यांना हे प्रोत्साहित करा आणि हा स्तुत्य उपक्रम हॉटेल म्हसोबा जत्रा मटण खानावळ यांनी केलेला आहे. काही रक्तदाते सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याही आपण बातचीत करणार आहोत. दादा, किती वेळ आहे की तुम्ही रक्तदान करताय?
दुसरी वेळ आहे.
दुसरी वेळ आहे. काय वाटलं साधारणतः रक्तदान का करू वाटलं?
काय नाही, असंच रक्तदान करावं.
असंच करू वाटलं.
हां.
काही रक्तदाते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल की आपण हे रक्तदान केलेलं आहे की डोनर आहे?
भरपूर वेळा केलेला आहे रक्तदान, भरपूर वेळा.
भरपूर वेळा केलेला आहे. भरपूर वेळा म्हणजे किती वेळा?
रक्तदानाची संधी आली तरी मी कुठंच सोडत नाही, सगळीकडे रक्तदान केलेलं आहे.
एक एकमेव असं रक्त आहे की ते कधी जात विचारत नाही, याबद्दल काय वाटतं आपल्याला?
नाही, रक्तदान हे सगळ्यात सर्वश्रेष्ठ दान आहे. तिथं काय जातपात बघ बघितली जात नाही, काय नाही, काय.
फक्त माणसाला वाचवण्यास माणूस.
माणुसकी, माणुसकी.
तर खरं
ठिकाणी आमचे मित्र शैलेश बाबा यांनी आज अ, रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आज अ, तुम्ही पाहता की हॉटेल व्यावसायिक भरपूर झालेत. प्रत्येकजण आपला हॉटेल व्यवसाय फक्त पैशासाठी किंवा नाव मोठं करण्यासाठी करतो. पण एक आज कारण काय नसताना काय काय बड्डे निमित्त घेते ती, काय काय काहीतरी आपलं नाव हो यासाठी घेते ती. पण शैलेश बाबाचे एक धोरण होतं की बाबा प्रत्येक अ, गोरगरिबाला रक्तदानाचा फायदा व्हावा यासाठी त्यांनी न काय कारण नसताना म्हणजे एक फक्त गोरगरिबांना फायदा व्हावा यासाठी आज त्यांनी रक्तदान शिबिर घेतले. आम्ही सर्व मित्रपरिवार आलो, आम्ही रक्तदान करून आम्हाला पण भारी वाटलं, आनंद वाटला की बाबा आपण रक्तदान करतोय, आपलाही फायदा कोणाला तरी व्हावा. आणि शैलेश बाबाला आमच्या शुभेच्छा आहेत की यापुढे आपण असाच कार्यक्रम दरवर्षी घ्यावा आणि आपल्या आपल्या हातून सर्व समाजाचे गोरगरिबाची चांगली कामे व्हावी.
साठी यांनी हा रक्तदानाचा उपक्रम राबवण्यात आला आहे. मी cameraman sir Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.